नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आरिन फाउंडेशन व जीवन आशा फाउंडेशन यांच्या माध्यमातून नवी मुंबईतील कर्णबधीर, विकलांग, अंध विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण, विनामूल्य प्रशिक्षण, संगणक प्रशिक्षण, व्यावसायिक प्रशिक्षण, मोफत जेवण. पात्रता: 10वी पास, कर्णबधीर, विकलांग, अंध, वय 18 ते 30 वर्ष, कालावधी 45 दिवस. ऑफिस असिस्टंट, ग्राहक सहाय्यक, मॉल जॉब, कॅशियर इत्यादीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. कागदपत्रे: दोन फोटो, अपंग दाखला 40%, आधार कार्ड, 10वी गुणपत्रिका, ration card, PAN card, biodata. Mobile number 9975590067 किंवा 9322947373 किंवा 9967889250. व्हिडिओ आवडल्यास आपल्या ग्रुपमध्ये आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, कृत्रिम हात व पाय तसेच बांधकाम कामगारांना संसार सेटचे प्रहार जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांच्या हस्ते वाटप. कोल्हापूर, प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांच्या हस्ते कृत्रिम हात पाय बांधकाम करणाऱ्यांना गृहोपयोगी वस्तू व शाखेचे भव्य उद्घाटन. आई साहेब फाउंडेशन वाघवेंचे अध्यक्ष माननीय महादेव पाटील व निर्माण बहुउद्देशीय सामाजिक संस्था कडोलीचे अध्यक्ष माननीय जयदीप पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 3/3/2024 रोजी वाघवे येथे दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, कृत्रिम हात व पाय तसेच बांधकाम कामगारांना संसार सेटचे वाटप करण्यात आले. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर, कोल्हापूर शहर अध्यक्ष माननीय आशिष शिंदे, शहर उपाध्यक्ष नरेन उभाळे, दक्षिण शहर अध्यक्ष माननीय मदन मोरे, शहर सचिव उत्तम कुराडे, जिल्हा समन्वयक माननीय सागर कांबळे, पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय कृष्णांत जमदाडे, प्रहार संघटना माननीय व माननीय जगदीप पाटील साहेब अध्यक्ष निर्माण बहुउद्देशीय संस्था कडोली, तसेच माननीय प्रदीप पाटील सरपंच, माननीय गणेश पाटील पोलीस पाटील व मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन माननीय अशोक पाटील सर यांनी केले. तसेच मान्यवरांच्या हस्ते अपंग बांधवांना साहित्याचे वाटप करण्यात आले व बांधकाम कामगारांना संसार सेटचे वितरण करण्यात आले. याचवेळी पन्हाळा तालुक्यातील उतरे या गावामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या शाखेचे उद्घाटन जिल्हा अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उतरे गावातील श्री भीमराव मगर यांची शाखा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. यावेळी गावातील इतर मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना तो शेअर करा. वेगवेगळ्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.